तर सुप्रभात बघणाऱ्यांनो, ब्लॉग अपलोड करून गावात आलतो. तर माझे सहकारी मित्र भेटलेत. तर हर्षानं बॉडी बघा कसली गेली नाही का, जेवढं जात आहे दररोज. तर नाश्त्याला आज उडीद वडा आणि इडली आहे. तर आस्वाद घेऊ आणि दाढी कटिंग करून घरी जाऊ. ओके. जागीला का मटण आणायला? सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी खात नाही मी मटण.
मग हे 3 दिवस राहिले ते सगळ्यात करायचं का?
मग
<laughs> उठलं बी नाही अजून, म्हणते मटण आण मटण आण, झोपेतच.
मग तो आवरले म्हणून तुला सांगतोय, जा लवकर. तुझ्या आधी मी लवकर उठून गेलो दाढी कटिंगला.
गेल्या गेल्या तुला एक सरप्राईज भेटते मम्मीकडनं.
आणि तुला भारी दाढी कटिंग केलेला, मला पण असं वाटायला लागले मी पण बारीक करावी केस. बघू दाखव जरा मग.
भारी दिसते.
शुभ दुपार बघणाऱ्यांनो, दाढीचा लुक आला असेल आणि आता बसलोय जेवायला. तर शुक्रवार आहे आज, त्यामुळं हाबडा, शुक्रवारचा हाबडा, सुक्कं मटण. आणि ऑलरेडी सकाळी मम्मीनं चपाती केली ती, त्यामुळं भाकरी नकोच म्हणलं मम्मीला. आणि माझं फेवरेट मिठाचं पाणी. तर आज दोन काम आहेत आपल्याला. एक योगेशचं काम आहे, त्याच्याकडं रेकॉर्डिंग करून घ्यायची. आणि आपला बंडा बंडकर आलाय झऱ्यात आहे आधी, त्याचा मेहुणा आर्मीत भरती झालाय म्हणून त्यानं मला उद्या बोलवले शूटला. आणि त्याचं फटाकड्या वगैरे नियोजन करायचं आता जाऊन. तर भेटू गावात. ओके. तर बघणाऱ्यांना बघू शकता जाधव पान शॉप म्हणजेच खरे मालक महेश पाटणे. तर महेश पाटणेकडे आलोय आपण फटाकड्यांचे कोटेशन काढायला. तर उद्या इथनं सगळं घेऊन जायचं नाही का. आपल्या विश्वासातलं फटाकड्याचं दुकान म्हणजे आता महेश पाटण्याचं दुकान झाले, कारण माझ्या भावाचा जवळचा दोस्त ह्यांचा मुलगा आहे अथर्व पाटणे, त्यामुळं आम्ही दिवाळीला वगैरे इथून फटाकडे घेतो नाही का. तर हे दुकान पान शॉप आहे. तुम्ही म्हणसाला पाठीमागं काय फटाकडे दिसत नाही, तू कसा असं बोलायला लागलाय. तर घरी पण विक्री करतात आणि गोडवान पण आहे यांचं, त्यामुळं होलसेल दरात आपल्याला कधी पण फटाकड्या उपलब्ध करून देतात. बोला काय
मालाची क्वालिटी आहे. माल पूर्णपणे शिवकाशीचा सगळा ओरिजिनल माल आहे.
फटाकडा नाही उडलं तर माघार आणून द्या म्हणा.
<laughs> हा, मालाबद्दल तक्रार आली तर रिप्लेसमेंट मिळणार तुम्हाला.
तर एवढा विश्वास दिलाय महेश पाटणे काकांनी, तर ओके.
टॅन घालवायला काय करावं लागेल Saggy रे?
माझा आहे टॅन.
तुझं गेलंय कसं काय मला तीच कळेना. काय वापरलं तू?
काय नाही, आज जरा स्पेशल मसाज केली चेहऱ्याला. आज मला पण फरक जाणवायला लागलाय काय.
मला पण वाटलं तसं. कुठला हे?
सनस्क्रीन लावायचं दररोज घरातून निघताना, उन्हातान्हातनं प्रोटेक्शन, UV protection होतं.
बर.
हा ना SK, हे पैदाशी गोर असल्यामुळं ह्याला काय लागत नाही.
नको नको, घेतले माझे.
ते बदललं बघ आता आता. हा.
तर बघणाऱ्यांना बघू शकता, माझा डी फार्मसीचा क्लासमेट विरू पवार आलेला आहे घरी खूप दिवसांनी.
Hey guys, I hope you like songs. नाही, हा, I hope you like song, rapper songs.
मराठीत बोली जरा विरू.
नाही, फार्मसी झाले आपले.
माहिती फार्मसी झाले, पण आपल्या दोघांनी झाले. ह्यांची कुठं बघणाऱ्यांची कुठं झाली? फार्मसीला कुठे इंग्लिश शिकवते ती?
बोलू शकतो.
ऐक की, लय कडक मॅडम होती एक, काय कडक मॅडम.
हा हा.
आणि उकडा जर SK शिकवायला लागत असताना माझा आवाज येत नव्हता म्हणून फॅन बंद कर लावायची. मॅडमला म्हणलं, मॅडम फॅन चालू करा, नाही तर म्हणलं वर्गात बसू शकत नाही म्हणलं. मॅडम म्हणली, सागर, मला सगळे विद्यार्थी भीती ती, तू भिवू नको, पण मला तू सरळ तर बोलत जा म्हणली.
आणि तुझ्या साईडला कोण बसली ना ते मी बसलेलो, माझा हात पाय कापत होतो.
<laughs>
माझा हात पाय.
आणि सगळ्यांना ना मम्मी, एक दिवस तर आलं ना, 100 रुपये फाईन असायची. असं नाही रे. 100 रुपये फाईन असायची.
सागरान कावाच भरला ना आतापर्यंत.
मी 2 वर्ष कधीच भरला नव्हता आणि मला म्हणायचे, तू कॉलेजला नाही आला तर चालते, आम्ही फाईन सुद्धा मागत नाही तुला.
बिल ते रे ते. हा बिल बिल.
चालते, जुन्या आठवणी ताज्या व्हायला लागलेत, त्यामुळं गप्पा गोष्टी करतो.
लय नको. जास्त.
कसा बसलाय बाई? ओके, सो चालेत ना, शॉर्ट घेतलेत ना सगळे? व्हिडिओ भारी होईल ना आता?
एक नंबर होणार व्हिडिओ.
Okay bro. तर योगेशचं शूट झालंय, आता घरी आलोय जेवायला. जेवण करू आणि त्याचं व्हॉइस रेकॉर्डिंग करून घ्यायचं आहे. तर मस्तपैकी मटणाचं कालवण आहे, मिठाचं पाणी. पण भाकरी खाल्ली नव्हती, त्यामुळं आता भाकरी कुस करून खाऊया. ओके, तर वोकल रेकॉर्डिंग झालं योगेशचं आणि एक नंबर वोकल रेकॉर्डिंग दिले त्यानं. त्याला प्रॅक्टिसच तशी करायला लावलेली नाही का, तर मस्त झाले नाही का? सोम होईल ना यार काम?
एक नंबर.
तर आम्ही सगळी एक्सायटेड आहे व्हिडिओ कसा होईल. तर मगाशी त्याच्या मम्मी पप्पांनी पण साथ दिली व्हिडिओत. तर बघूया आता.
ओके.
हा.
ओके सागर.
इसका नाम है थम फास.
अरे थम्सअप आहे रे ही.
थम फास.
चैत्या, सॉरी चैत्या. अरे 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 अरे. तर बघणाऱ्यांना बघू शकता, एक मेंबर नवीन ऍड झालाय आपल्या ग्रुपमध्ये. तर अशीच आम्ही म्हणजे ह्याला गरज नाही चालायची, पण आता माझ्यासाठी चालतोय ना का?
सागीसाठी. पाससाठी मी चालतोय.
थंपासाठी.
आता थंपास ह्याला आता काय बोललं जेवढा म्हणलं ना थंपास म्हणणार आहे. ह्याला आता काय विचारलं थंपास म्हणते बघ आता.
सॅगीसाठी
आलतो.
कंटेंट द्यायला.
कंटिन्यू द्यायला.
हा.
ओके भावा, धन्यवाद, thank you.
5 kilometre चालून झाले आपलं. आता चाललोय घरी आणि आजचा व्लॉग इथं संपूया. चला आता बाय बाय, टाटा. भेटू उद्या सकाळी 8 वाजता. Okay, good night.